जी मुलं आपल्या आई-वडिलांचा सांभाळ करीत नाहीत अशा मुलांसाठी एका ग्रामपंचायतीनं कौतुकास्पद निर्णय घेतलाय. तो नेमका काय, पाहूयात. ज्या आईनं तुम्हाला जन्म दिला, ज्या बापानं तुमचे सर्व लाड आणि हट्ट पुरवले, तुम्हाला हवं ते शिक्षण देत स्वतःच्या पायावर उभे राहण्याची एक नवी उमेद दिली, पण कालांतरानं तेच आईबाप काही मुलामुलींना जड झालेत. त्यांची संपत्ती घेऊन त्यांना एकटं सोडून देत आहेत. हे असं का घडतंय? आईबापाला एकटं सोडल्यानंतर त्यांच्या मुलांना काय मिळतं? असे एक ना अनेक प्रश्न तुम्हालाही पडलेच असतील. पण यावर तोडगा काढत एका ग्रामपंचायतीनं मोठा निर्णय घेतलाय. त्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात होताना दिसते. सांगली जिल्ह्यातील नरवाड या ग्रामपंचायतीनं घेतलेल्या निर्णयाचं संपूर्ण महाराष्ट्रात कौतुक होतंय. पोटच्या गोळ्याकडून आई-वडिलांवर होणारा अन्याय आणि अत्याचार रोखण्याच्या दृष्टीने या ग्रामपंचायतीनं एक मोठं पाऊल उचललंय. जी मुलं मुली आपल्या आई-वडिलांचा सांभाळ करत नाहीत त्यांना त्यांच्या मालमत्तेतून बेदखल करणार असल्याचा ठराव या ग्रामपंचायतीनं एकमतानं मंजूर केलाय. असा ऐतिहासिक निर्णय घेणारी नरवाड ग्रामपंचायत ही सांगली जिल्ह्यातील पहिलीच ग्रामपंचायत ठरली आहे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं गावात ग्रामसभा पार पडली. यावेळी या सभेत घेण्यात आलेला निर्णय हा एकमतानं मंजूर करण्यात आला. या ठरावानंतर गावकरी काय म्हणालेत, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, एकदा पहाच.
सुनाचा त्रासच आहे, सुनाचा आहे, लेकाचा आहे, सगळं आहे.
काय करत होते अडचण म्हणजे?
अडचण म्हणजे आता काय म्हातारी मेल्यापासूनच तेवढं आनंदात काय लागले, वाढते तेवढं चांगलं म्हणायचं, न वाढलं तर मग उपाशी राहायचं.
आमच्या गावामध्ये 26 जानेवारी 2024ला जी ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये जो हा एक महत्त्वपूर्ण ठराव घेण्यात आला, त्या ठरावामध्ये ज्या वयोवृद्ध लोकांना त्यांची मुलं किंवा बघत नाही त्यांची वारस नोंद शासकीय दप्तरी लावण्यात येणार नाही असा जो ठराव घेण्यात आला, त्या ठरावाचे आमच्या गावातील सर्व नागरिकातून, सर्व समाजातील स्तरातून स्वागत होत आहे.
समाजातील विभक्त कुटुंब पद्धतीमुळे आईवडिलांचा सांभाळ करणं हे आजच्या पिढीला जड जातंय, सध्या तरी असंच दिसून येतंय. आपल्या हक्काचं घर सोडून त्यांना इतरांच्या दारोदारी फिरावं लागतंय. यामुळे त्यांना जिवंतपणीच मरणयातना सोसाव्या लागतायत. शासन स्तरावरही अनेक कायदे केले जात आहेत, पण पाल्यांची मानसिकता कशी बदलावी हा ज्वलंत प्रश्न अद्यापही कायम आहे. Bureau report, Saam TV news, Sangli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.